साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विद्यालयानं वर्षभर केलेलं उत्कृष्ट नियोजन, शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन आणि विद्यार्थी मित्रांनी केलेले कष्ट याशिवाय विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन होणं शक्य नाही, असं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सीताराम अण्णा खिलारी यांनी केलंय. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संचलित पारनेर तालुक्यातील श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट टक्के एवढा लागलाय. इयत्ता दहावीला एकूण एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एकशे शेहेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपैकी अकरा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. विशेष योग्यता श्रेणीमध्ये सहासष्ट विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये त्रेपन्न विद्यार्थी, तृतीय श्रेणीमध्ये अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. त्यापैकी नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सीताराम अण्णा खिलारी पाटील बोलत होते. यावेळी पत्रकार शरद झावरे तसेच संतोष कोरडे, शंकर शेळके तसेच डॉक्टर अरुण झावरे, बाळासाहेब ठाणगे, बापूसाहेब रांधवन, संतोष मंचरे, अनिल ठाणगे, मल्हारी वागसकर, अनिता म्हस्के, सोमनाथ कुराणे, अनुष्का कांबळे आदी उपस्थित होते. विद्यालयामध्ये प्रथम आलेले पाच विद्यार्थी कुमारी झावरे अपूर्वा शरद हिला चौऱ्याण्णव पूर्णांक आठ टक्के, चिरंजीव झावरे आदेश अरुण याला त्र्याण्णव पूर्णांक चार टक्के, तसेच कुमारी रोकडे श्रद्धा अशोक हिला त्र्याण्णव टक्के, तसेच कुमारी ठाणगे वेदिका अनिल ब्याण्णव पूर्णांक आठ टक्के, तसेच चिरंजीव सुतार गौरव ज्ञानेश्वर याला ब्याण्णव पूर्णांक चार टक्के. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्राचार्य सुनील वाव्हळ, पर्यवेक्षक शिवाजी सावंत तसेच बाळासाहेब निवडुंगे, राहुल झावरे, अमोल ठाणगे, बाबासाहेब जाधव, रवींद्र मते, सोनल रोहकले, वर्षा भोंडवे आदी शिक्षकांनी वर्षभर मार्गदर्शन केलं.
विद्यालयाच्या या सर्व यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष रामचंद्रजी दरे तसेच सचिव डॉक्टर विश्वासराव आठरे पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर विवेकजी भापकर, सहसचिव जयंतराव वाघ तसेच खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे मॅडम, संस्थेचे माजी अध्यक्ष नंदकुमार झावरे पाटील, ज्येष्ठ विश्वस्त सीताराम अण्णा खिलारी, गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य डॉक्टर भाऊसाहेब खिलारी तसेच प्राचार्य सुनील वाव्हळ, पर्यवेक्षक शिवाजी सावंत तसेच सर्व शिक्षक, ग्रामस्थ, पालक यांनी या विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं अभिनंदन केलंय. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.